बुद्धभूमी मावसाळा येथून निघालेल्या धार्मिक धम्मसहलीतील उपासक आज येवला येथील मुक्तभूमीला भेट देण्यासाठी सर्व उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण या ठिकाणी बघतोय नवीन ही वास्तू या ठिकाणी अतिशय सुंदर हे बुद्धविहार या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ऑक्टोबर एकोणावीसशे पस्तीसला येवला मुक्कामी धर्मांतराची घोषणा केली होती. मी हिंदू म्हणून जन्माला आलो, परंतु मी हिंदू म्हणून मरणार नाही, अशी घोषणा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी येवला येथील मुक्तभूमीवरती केली होती आणि त्याची आठवण म्हणून या ठिकाणी अतिशय सुंदर भव्य दिव्य स्तूप निर्माण केलेला आहे आणि स्मारक तयार झालेलं आहे. या ठिकाणी हे नवीन विहार तयार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आपण संपूर्ण हा परिसर बघतोय. हा समोर स्तूप आहे. आणि वास्तू आहे सुंदर अशी. हे विहार आहे, नवीन नवीन तयार केलेला बुद्ध विहार आहे. बुद्धभूमी मावसाळा तालुका खुलताबाद येथून निघालेल्या धम्मसहलीतील ह्या दोन ट्रॅव्हल्स आहेत, संस्कृती ट्रॅव्हल्स. या ट्रॅव्हल्सने आपण या धम्मसहलीला आपण संपूर्ण ठिकाणांना भेट देतो आहे, संस्कृती ट्रॅव्हल्स. आणि आज आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत येवला येथील मुक्तभूमी हा स्तंभ आहे. आपल्या धम्मसहलीतील हे सर्व उपासक आता विहाराकडे जाताना आपण बघत आहोत. समोर अतिशय भव्य दिव्य सुंदर हे बुद्ध विहार आहे. हा बोधिवृक्ष आहे, अतिशय सुंदर हा बोधिवृक्ष. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा पूर्णाकृती पुतळा. याच ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेरा ऑक्टोबर एकोणावीसशे पस्तीस रोजी ह्याच ठिकाणी घोषणा केली, मी हिंदू म्हणून जन्माला आलो हे माझ्या हातचे नव्हते, परंतु मी हिंदू म्हणून मरणार नाही हे मात्र माझ्या हातचे आहे, अशी सिंहगर्जना बाबासाहेबांनी याच ठिकाणी केली. त्याचं स्मरण म्हणून, त्याची आठवण म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी स्थापित केलेला आहे. आपण हे कमान आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुक्तिभूमी स्मारक येवला नाशिक ही कमान. आता आतमध्ये आपले उपासक वरती पोहोचलेले आहेत. हा स्तूप आहे. संध्याकाळी उशिरा या ठिकाणी पोहोचलो. आल्यानंतर अर्धा एक तास लाईट नसल्याकारणाने या ठिकाणी आम्हाला थांबावं लागलं आणि लाईट आल्यानंतर या ठिकाणी सर्व उपासक आता विहारामध्ये पोहोचलेले आहेत. सुंदर ही भगवंताची मूर्ती आहे. नाशिक येथील मुक्तभूमी या ठिकाणी हे वॉल पेंटिंग, वॉल पोस्टर बनवलेलं आहे. या ठिकाणी रोहिणी नदीच्या पाण्याच्या वादाचा प्रसंग या ठिकाणी दाखवलेला आहे. शाक्य आणि कोलीय या दोन दोघांमध्ये रोहिणी नदीच्या पाण्याचा वाद होतो आणि त्या वादाचा हा प्रसंग या ठिकाणी दाखवलेला आहे. आणि हेच कारण आहे सिद्धार्थ गौतमाला ग्रहत्याग करण्याचं कारण आपण या ठिकाणी बघतोय. या ठिकाणी सिद्धार्थ गौतम आपला ग्रहत्याग करते वेळेचा हा प्रसंग आहे. या ठिकाणी वैशाख पौर्णिमेला सिद्धार्थ गौतमाला सम्यक संबोधीचा साक्षात्कार झाला, दुःखमुक्तीचा मार्ग मिळाला. ते बोधिवृक्षाखाली बसलेले या ठिकाणी हा सीन दाखवलेला आहे, आपण बघत आहोत. तथागतांना बिंबिसार राजांनी जे वेळुवन दान दिलं आणि त्या वेळुवनामध्ये भगवंत भिक्खूंना उपदेश करताना, भिक्खू संघाला उपदेश करतानाचा हा सीन या ठिकाणी दाखवलेला आहे. भगवंता उपदेश करताना त्यांच्यासमोर भिक्खू संघ मोठ्या प्रमाणावर आपल्याला दिसत आहेत. आजच्या या मंगलमय प्रसंगी बुद्धभूमी मावसाळी निघालेल्या धम्मसहलीतील उपासकांनी या ठिकाणी तथागतांना अगरबत्ती, मेणबत्ती या ठिकाणी प्रज्वलित करून या ठिकाणी भगवंताला अभिवादन केलं. आता सर्वजण या ठिकाणी त्रिशरण पंचशील या ठिकाणी ग्रहण करतील. हात जोडा सर्वांनी, बोला अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. वंदन करायचं अभिवादे म्हटलं की. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. ओकास वंदामि भन्ते द्वारतैनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. द्वितीयंपि तृतीयंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतैनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देथ मे भन्ते. द्वितीयंपि तृतीयंपि अहं भन्ते त्रिशरणेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देथ मे भन्ते. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sampādetha. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.